एक व्यक्ती मागच्या तीन वर्षापासून जेलमध्ये होता आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला त्यानं न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज देखील केला होता. आणि जामीन मिळावी म्हणून त्यांनी तशी विनंती देखील न्यायालयाला केलेली होती. पण मात्र न्यायालयाने त्याच्या बायकोची जामीन मंजूर केली होती, पण मात्र तो जो आरोपी होता त्याची जामीन मंजूर केली नाही. अशा व्यक्तीला जेलमध्येच राहणं गरजेचं आहे, अशा व्यक्तीला समाजामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही असं न्यायालयातील न्यायाधीशांनी सांगितलं आणि त्या व्यक्तीला पुन्हा एकदा जेलमध्ये पाठवलं. कारण की त्या व्यक्तीनं जे कृत्य केलं होतं ते अतिशय धक्कादायक होतं आणि त्यामुळं संपूर्ण परिसरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये आणि राज्यामध्ये एक खळबळ मोठ्या प्रमाणात पसरलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याची माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमध्ये घडलेली आणि तारीख आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसची. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला एका व्यक्तीनं हायकोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता. न्यायालयाला विनंती केली होती की जामीन मिळावा म्हणून, पण मात्र न्यायालयाने त्याची विनंती मान्य केली नाही. त्याला पुन्हा एकदा जेलमध्येच पाठवलं होतं, कारण की त्यानं जे कृत्य केलं होतं ते त्याच पद्धतीचं होतं, त्याला समाजामध्ये राहण्याचा काही अधिकार नव्हता. आता ही जी संपूर्ण घटना आहे त्या घटनेला सुरुवात होते काही वर्षां अगोदर, कारण की जेव्हापासून ही घटना सुरू होते तेव्हा या घटनेमध्ये असणारी जी तरुणी आहे ती फक्त आठ वर्षाची होती आणि ती तिच्या आईबरोबर मुंबईमधील एका परिसरामध्ये एका ठिकाणी राहत होती. आता एक महिला आणि तिची मुलगी या दोघीजणी एका परिसरामध्ये राहत होत्या आणि त्या महिलेचा जो नवरा आहे तो काही कामानिमित्त विदेशामध्ये गेलेला होता आणि तो तिकडंच काम करायचा आणि ते जे पैसे आहे त्याचे तो त्याच्या बायकोला आणि मुलीला घर खर्चासाठी पाठवायचा. अशा पद्धतीनं यांचा संसार चालायचा. पण मात्र ती जी मुलगी आहे आठ वर्षाची, तिची आई कधी कधी घरी नसायची आणि तिची आई घरी नसली की एक शेजारचा पुरुष त्या महिलेच्या घरी यायचा आणि ती महिलेची जी मुलगी आहे आठ वर्षाची तिच्याजवळ जायचा, तिला जवळ घ्यायचा, मांडीवर बसवायचा आणि तिच्या सोबत नको ते कृत्य करायचा, प्रकार करायचा. पण मात्र ती वयानं लहान असल्यामुळं तरीसुद्धा तो तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करायचा प्रयत्न करायचा.
मग तो तिला काही खायला द्यायचा, प्यायला द्यायचा आणि तिला अशाच पद्धतीनं लाड करायचा, नको नको त्या ठिकाणी तिला टच सुद्धा करायचा, स्पर्श सुद्धा करायचा आणि तिला धमकी सुद्धा द्यायचा की ही गोष्ट कोणाला सांगायची नाही, ही जर गोष्ट तू तुझ्या आईला किंवा इतर कोणाला सांगितली तर मग माझ्या एवढं वाईट कोणी नाही, अशी धमकी तो पुरुष त्या तरुणीला, त्या मुलीला द्यायचा आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करायचा. बघता बघता काही दिवस अशाच पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार चालला आणि ज्या ज्या पद्धतीनं ती मुलगी मोठी होत होती त्या त्या पद्धतीनं तो त्या मुलीला, त्या तरुणीला त्याच पद्धतीनं काही गोष्टी खायला द्यायचा, काही गोष्टी प्यायला द्यायचा आणि त्याच माध्यमातून ज्या शक्तिवर्धक गोळ्या असतात शंभर पावरच्या, त्या गोळ्यासुद्धा त्या मुलीला, त्या तरुणीला खाऊ घालायचा. आणि त्या गोळ्या खाऊ घातल्यामुळं ती जी तरुणी आहे तिच्यामधले जे हार्मोन्स आहेत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल व्हायचे आणि तिची सुद्धा इच्छा निर्माण व्हायची आणि इच्छा निर्माण झाल्यानंतर तो पुरुष त्या तरुणीकडे यायचा आणि तिच्यासोबत नको नको त्या प्रकारे अगदी सगळं काही करायचा. आणि अशाच पद्धतीनं मागच्या माग अनेक महिन्यांपासून तिच्यासोबत करत होता आणि तो तिला प्रत्येक वेळी त्याच पद्धतीनं गोळ्यासुद्धा देत होता. आता या गोळ्या खाऊ खाऊ गोळ्या खाऊ खाऊ ती तरुणी होती, तिच्या उत्तेजना या वाढत होत्या आणि तिचं जे शरीर आहे ते सुद्धा अशाच पद्धतीनं वाढत होतं. तिचं वय जरी कमी असलं तरी सुद्धा तिचं वय हे वाढलेलं दिसायचं. आणि तो जो शेजारी राहणारा पुरुष आहे हा पुरुष त्या तरुणीबरोबर तिला बरोबर तिला शक्तिवर्धक गोळ्या खाऊन शंभरच्या पावरच्या गोळ्या खाऊ घालून तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करत राहिला. आणि या संपूर्ण घटनेला बरोबर ती जेव्हा आठवी आठ वर्षाची होती तेव्हापासून तर ती सतरा वर्षाची होईपर्यंत या पुरुषानं तिच्याबरोबर त्याच पद्धतीनं केलं, त्याच पद्धतीनं केलं. तिला गोळ्या खाऊ घातल्या आणि गोळ्या खाऊ घालू घालू तिच्यासोबत सगळं काही केलं. तिचं शरीरसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. ती सतरा वर्षाची जरी असली तरीसुद्धा ती सतरा वर्षाची दिसत नव्हती, कारण की तिला आता त्या गोळ्या खाऊन खाऊन एक बिमारी झाली होती नेम्फोफिनिया नावाची. आणि नेम्फोफिनिया नावाची जी बिमारी आहे, रोग आहे, या बिमारीमध्ये तिला आता ती सवयच लागली होती आणि ती गोळी खाऊन ती केल्याशिवाय तिला दम निघत नव्हती. तिला एका प्रकारचं व्यसनच लागलेलं होतं. आता मात्र तिला ते व्यसन लागलं होतं आणि त्या व्यसन लागल्यामुळं तिच्या भावना उत्तेजित झाल्या, तिच्या भावना जागृत झाल्या की ती स्वतःहून त्या पुरुषाकडे जायची आणि त्याच्यासोबत सगळं काही करायची. आता ती सतरा वर्षाची झाली होती आणि तिच्या बाजूला राहणारा जो पुरुष आहे त्याचं सुद्धा वय तिच्यापेक्षा दुप्पट वर्षाचं होतं, वय वाढलेलं होतं. आता मात्र तो थकलेला होता, कारण की तो मागच्या अनेक वर्षांपासून त्या तरुणीबरोबर त्याच पद्धतीनं करत आलेला होता. या गोष्टीला वाचा तेव्हा फुटली जेव्हा ही तरुणी मे दोन हजार एकवीसमध्ये एका तरुणाबरोबर पळून गेली. एका तरुणाबरोबर पळून गेली आणि मग त्या तरुणीच्या आईनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या वडिलांना सांगितला की अशी अशी मुलगी प पळून गेली आहे, तिचा काही पत्ता लागत नाही, शोधाशोध केली तरी सापडत नाहीये. मग तिच्या वडिलांनी तिकडून येऊन त्या त्या आईला घेऊन जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी त्या तरुणीचा शोध चालू केला. आता शोध चालू केल्यानंतर तपासात काही निष्पन्न होत नव्हतं. ती नेमकं कुठं गेली आहे, काय गेली आहे, कोणासोबत गेली आहे, हिचा काही शोध लागत नव्हता. मग जेव्हा पोलिसांनी त्या महिलेच्या घराची झाडाझडती घेतली, तपासणी केली, तिची मुलगी ज्या रूममध्ये राहत होती त्या रूमची तलाशी केली, कारण की पोलिसांना वाटलं की जी ज्याच्या कोणासोबत पळून गेली त्याचं नाव, गाव, पत्ता, काहीतरी थांग पत्ता तिच्या रूमपासून लागेल, म्हणून पोलिसांनी त्या घराची तपासणी केली. तेव्हा पोलिसांना त्या घरामध्ये त्या तरुणीची एक डायरी सापडली आणि त्या डायरीमध्ये अग अगदी सविस्तरपणे सगळं काही लिहिलं होतं की ती जेव्हा आठ वर्षाची होती तेव्हा जे शेजारचा पुरुष होता तिला कशा पद्धतीनं मांडीवर घेऊन बसायचा, कशा पद्धतीनं नको नको तिथं टच करायचा, स्पर्श करायचा आणि त्या तरुणीबरोबर सगळं काही करायचा. तो तिला खाण्यापिण्याच्या माध्यमातून शक्तिवर्धक गोळ्यासुद्धा खाऊ घालायचा, त्यामधून तिची उत्तेजना वाढायची आणि ती त्या पुरुषाबरोबर सगळं काही करायची. या गोष्टीला आठ वर्ष निघून गेले होते. तो पुरुष सातत्यानं त्या तरुणीबरोबर आठ वर्ष मागच्या अशाच पद्धतीनं करत आला होता आणि यामुळं त्या तरुणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं होतं, कारण की तिला ती सवयच लागली होती. ही निम्फोफेनिया नावाची बिमारीसुद्धा झालेली होती आणि या बिमारीमध्ये तिला लत लागल्यामुळं तिला दारूचं, सिगरेटचं व्यसनसुद्धा लागलेलं होतं आणि अशा पद्धतीनं तिच्या भावना जागृत झालेल्या होत्या. आता त्या पुरुषाचं वय झाल्यामुळं तिनं आता तो पुरुष सोडला होता आणि दुसरा एक तरुण पकडला होता आणि त्या तरुणाबरोबर ही त्या बिमारी लागल्यामुळं पळून गेली होती आणि तिच्या आईनं तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर ती डायरी पोलिसांना सापडल्यानंतर पोलिसांनी तो जो शेजारी राहणारा आरोपी होता, पुरुष होता, त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्या बायकोला सुद्धा ताब्यात घेतलं, कारण की त्याच्या बायकोनं सुद्धा त्याला त्या तरुणीबरोबर करताना पाहिलं होतं. तरी तिनं त्याला विरोध केला नाही, घडलेला प्रसंग कोणाला सांगितला नाही, लपून ठेवला, म्हणून ती सुद्धा त्याच्यासोबत आरोपी आहे, म्हणून पोलिसांनी तिला सुद्धा ताब्यात घेतलं, तिच्या विरोधात सुद्धा चार्जशीट दाखल केली आणि या दोघांना दो मे दोन हजार एकवीस मध्ये जेलमध्ये सुद्धा पाठवण्यात आलं होतं. न्यायालयानं त्यांना कोठडी सुद्धा सुनावलेली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास केला. तपासाअंती ती जी तरुणी आहे ती शोधून काढली, ती सापडली आणि ती सापडल्यानंतर तिची मेडिकल चाचणी करण्यात आली, मेडिकल परीक्षण करण्यात आलं. तेव्हा समजलं की तिला अशा अशा पद्धतीनं गोळ्या खाऊ घातल्यामुळं तिचं वय हे मोठं दिसतंय, तिच्यासोबत वारंवार आतापर्यंत अशाच पद्धतीनं झालेलं आहे आणि याच माध्यमातून तिला अनेक व्यसनंसुद्धा लागलेले आहेत. एका लहान मुलीला अशा पद्धतीनं व्यसन लावून त्यानं तिचं आयुष्य बर्बाद केलं होतं, म्हणून त्याला तीन वर्षापर्यंत जेलमध्ये राहावं लागलं. पण मात्र त्या आरोपीच्या बायकोला जमानत मिळालेली होती आणि त्यानं जेव्हा एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला न्यायालयाकडे जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, विनंती केली होती, तेव्हा न्यायालयाने सांगितलं होतं की अशा व्यक्तीला समाजामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही, कारण की असे लोक जर समाजामध्ये गेले तर हे अजून दुसऱ्यांचं आयुष्य बर्बाद करू शकतात, नुकसान करू शकतात. त्यामुळं त्याला जेलमध्येच पाठवलं आणि त्याची जमानत मंजूर केलेली नाही. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, कोण कशा पद्धतीनं काय करेल याचा सुद्धा नियम राहिलेला नाही. त्यामुळं ह्या ज्या घटना समाजामध्ये घडतात त्याच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय ते सांगणं आम्ही महत्त्वाचं समजतो. एकंदरीत हे जे प्रकरण घडलंय अशा प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.